तर राऊतांच्या या स्वबळाच्या घोषणेवरती फडणवीसांसह इतर नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा आल्यात, बघूयात.
महाविकास आघाडी तुटण्याच्या मार्गावर आहे, स्वतंत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार असं डिक्लेअर केलेल्या दोन पक्ष.
स्वबळावर लढणार सर?
माझं म्हणणं, त्यांनी एकत्रित लढावं, वेगळं लढावं, ती राहील की तुटेल याच्याकडे आमचं लक्ष नाही. महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये जनतेचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील.
udhhavthackeray आणि त्यांची शिवसेना यांना हर लोकी रंग बदलू का ही सरड्याची नवीन प्रजाती निर्माण झालेली आहे बँड्रामध्ये. त्याचं नाव आपल्याला देणं गरजेचं आहे. काय भूमिका आहे यांची? स्वबळावरती निवडणुका लढणार, congressला शिव्या देणं चालू केलं कालपासून. हे आपले रंग बदलतायत सरड्याप्रमाणे. मुंबई महापालिकेची निवडणूक जिंकायचे लोकांच्या लक्षात आलंय. congress बरोबरची महाआघाडी शिवसैनिकांनी नाकारली म्हणून अशा पद्धतीचा रोल आता ते आजमावत आहेत.